मित्रांनो, चला आता होंडाची दुसरी शूटिंग घ्यायची. नानाच्या पडद्यामागील करामती बघण्यासाठी सगळेजण आनंदित आणि उत्साही राहणार, मला ही खात्री आहे. नाना आता पडद्यामागील करामती तुमच्यासाठी आनंद घेऊन येणार आहे.
यो
ना ना ही आंघोळ बिंघोळ केलेली की नाही कधी?
बऱ्याच वेळा मित्रांनो असं होतं का शूटिंग चालू असताना होणारी पडद्यामागीची फजिती, आनंद, विसरलेले डायलॉग हे सर्वांचं एक करून मग जो हसी मजाक निर्माण होतो तो बघण्यासाठी तुम्ही उत्सुकतेने वाट बघत असतील, तो आम्ही आता मी दाखवायला सुरुवात करणार आहोत.
पळ पळ छोटे छोटे पळ.
तिकडे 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 प प अरे देवा,
हो, इंग्लिश कुत्र आहे त्या संग बोलत होत नाना.
मराठीत बोलत
चलो या. इकडे इकडे अक्षय, इकडे इकडे हा.
अरे काय गाडवाला घेऊन येतो तू म्हण ना, तू म्हण ना, मग कोणाला म्हणून राहिलो ना?
आफ्रिकन होंडो.
जे काय गाडव दिसतं का म्हणा?
अरे बापू कोल्हा म्हणून
मी कुत्र्याला विचारित होतो. तो फक्त
काय आहे तुमचं म्हणणं?
बोल.
अरे तो याच्यात नको घेऊ, ऐक ना. आपल्याला म्हणजे ते क- आपलं ते नाही का, अहो, तुम्ही जसे काल कसे पब्लिक मध्ये बसले होते तिथं बरं का ना ना सगळं झालं, पण तुम्ही ना तेवढी दारू बंद करा बरं का.
हा बोल ना. काय नाही काय नाही बोल. हा हा
अं, तुम्ही ना सगळे चांगले, पण त्या दारू ना गंमत नाशिली.
हा
आणि ते आपल्याला सांगताना पेपरमध्ये वाचून सांगतो म्हणून सांगणार म्हणतो, या बाबा दारू ना दोन ब- दोन मेले, तीन मेले. आपण म्हणतो बंद उद्यापासून बंद. तो भाडको कसं उद्या गावात येतो पेपर घेऊन तेच पाहतो. आणि ते तर त्यांनी बाकी काय म्हणत माहिती का, बरं झालं भाऊ देव पावला नानाने आपला शब्द मा- धरला.
हा
ठीक राहून दे, तुला सांगतो.
चला चप्पल म्हणा.
आज हे जाणायला म्हणा, आज हे काही जाणायला नाही पण होंड हा म्हणजे मांडे.
हं? काही नाही माहिती, फक्त जाणायला मांडी वय.
मग आता काय करायला पाहिजे? म्हणजे होंडो हे म्हणे होंडो करायचा, मग काय सोडून दिला. आता होंडो काय आले, आता होंडो वळायचे.
आता बोंडच.
आता हे दोन गोंडो काय सांगा, यो एक गोंडो एक गोंडो.